लेखणीची धार आणि जनतेचा आधार. आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नगर अभियंता व लिपिकाला धमकावल्याप्रकरणी हुपरीतील एकावर गुन्हा दाखल. हुपरी नगर परिषदेच्या नगर अभियंता व लिपिकाला कार्यालयात जाऊन धमकावल्याच्या प्रकरणी हुपरी येथील एका नागरिकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे नगर परिषद कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सव्वा चार वाजण्याच्या सुमारास हुपरी नगर परिषदेचे नगर अभियंता प्रदीप देसाई आपल्या कार्यालयात शासकीय कामकाज पाहत होते. त्यावेळी हुपरीतील एक नागरिक त्यांच्या कार्यालयात आला आणि काही शासकीय कागदपत्रांची मागणी केली. नगर अभियंता क- देसाई यांनी त्यांना रीतसर अर्ज करून कागदपत्रांची मागणी करावी असे सांगितले. यावर संबंधित नागरिकाने आक्षेपार्ह भाषा वापरून दमदाटी करण्यास सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी बांधकाम विभागातील लिपिक शुभम काशीद यांच्याकडे जाऊन तात्काळ कागदपत्रे दे, अन्यथा तू बाहेर आल्यावर तुझे हातपाय तोडतो, अशी धमकी दिली. एवढ्यावरच न थांबता आरोपीने नगर अभियंत्यांच्या हातातील शासकीय मोजमाप पुस्तिका हिसकावून घेतली आणि टेबलावर आपटली. तसेच माझ्यावर कुठेही गुन्हा दा नोंदवा, मला काही फरक पडत नाही, असे म्हणत तेथून निघून गेला. ही घटना घडल्यानंतर तीन दिवसांनी म्हणजे तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे दहा वाजता आरोपी पुन्हा नगर परिषद कार्यालयात आला. यावेळी त्याने अधिकाऱ्यांच्या नावे शिवीगाळ करत आक्षेपार्ह वक्तव्य केली. ही सर्व घटना लिपिक शुभम काशीद यांच्या समक्ष घडली. नगर अभियंता आणि लिपिकाला धमकावल्याच्या प्रकरणी संबंधित आरोपीविरुद्ध हुपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कोळपे करत आहेत. या प्रकरणानंतर नगरपरिषद कर्मचाऱ्यांच्या मध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून शासकीय कर्मचाऱ्यांवरील अशा प्रकारच्या धमक्या आणि दबाव टाकण्याच्या घटना गंभीर असल्याचे मत कर्मचारी व अधिकाऱ्यांनी व्यक्त केले आहे. प्रशासनाने यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.